नमस्कार मंडळी, नक्कीच तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न पडला असेल की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थलासाठी शिवनेरी किल्ला हाच किल्ला का निवडला गेला. आता याच्यामागे भरपूर कारणे आहेत. पहिलं कारण म्हणजे शिवनेरी किल्ल्याला लाभलेली सुरक्षितता. कारण तुम्हाला माहीत असेल शिवनेरी किल्ल्याला सात दरवाजांची शृंखला लाभली आहे, त्यामुळे ही हे एक पहिलं कारण आहे. दुसरं कारण म्हणजे त्यावेळी शिवनेरीचे किल्लेदार विजयराज, आणि नक्कीच विजयराज हे शहाजींच्या नात्यातले होते. ते कसे की संभाजीराजे यांचा विवाह विजयराज यांच्या मुलीशी करण्यात आला होता, त्यामुळे हे त्यांचे चांगलेच संबंध होते. तिसरं कारण आहे, ज्यावेळी सोळाशे चोवीसमध्ये भातवडीचे जो पराक्रम शहाजीराजांनी गाजवला होता, त्यावेळी मलिक अंबरला कुठेतरी असं वाटायला लागलं होतं की शहाजीराजे आपल्या पुढे जातात की काय, हे एक त्याच्या मागचं कारण होतं. आता त्याच कालखंडामध्ये निजामशाहीकडून जिजाऊचे वडील लखोजीराव जाधव व त्यांची मुलं व त्यांचा नातू यांचा खून करण्यात आला होता. आता शहाजीराजे त्यावेळी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी जिजाऊ माता गरोदर होत्या, त्यांच्या पोटात छत्रपती शिवाजी महाराज होते आणि या सर्वांच्या गडबडीत जिजाऊंना कुठे ठेवायचा हा मोठा प्रश्न शहाजीराजांना पडला होता. तर या सर्व कारणांचा अवलंब घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थलासाठी शिवनेरी किल्ला हा निवडला गेला होता. तर अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी नक्कीच Explore With Sudarshan या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.